पाहू शकताय आपला केक रेडी झालेला आहे. आपल्याला आता फक्त फिनिशिंग द्यायची आहे केकला. फिनिशिंग म्हणजे जे काही हे बाहेरचं राहिलंय ना ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. जे चिटकलं नाही आहे ते चिटकून घ्यायचं आहे आणि जर ते पडत असेल तर काढून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरने आपल्याला क्लीन करून टाकायचं आहे. मला लाईव्ह करायला जमलं नाही ह्याचं, कारण मी व्हिडिओ शूटिंग करत होते शॉर्ट्ससाठी. तर मी ह्याचा एक शॉर्ट तयार करून तो अपलोड करेल. पाहू शकता आपला केक रेडी झाला आहे. कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. जे चिटकत नाही ना ते काढून टाकायचं, म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये त्याची फिनिशिंग बिघडत नाही. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. थोडंफार उरलं. टिश्यू पेपर आहे आपण, टिश्यू पेपरने हे बाजूचं एकदम छान क्लीन करून घ्यायचं.
श्रद्धा पाटील, मी पुण्याला राहते. कसा वाटला केक मला सांगा. मगाशी मी त्याचं क्रमकोटपर्यंत सांगितलं होतं. आता ही लास्टची फिनिशिंग आहे. लाईव्ह करायला जमलं नाही. मी नेक्स्ट टाईम किंवा एक केक आणेल जो लाईव्हमध्ये असेल, जो मी लहान मुलांसाठी बनवते ना, तो पूर्ण केक मी लाईव्हमध्ये दाखवेल. मला वेळ कमी पडला आज, त्यामुळे मी लाईव्हला येऊ शकले नाही नंतर. Thank you so much Shraddha Patil. आणि माझ्या केकमध्ये ना थोडंसं क्रीम कमी असतं, त्यामुळं थोडंसं फिनिशिंग ओबडधोबड वाटते, कारण माझ्या कस्टमरला आवडत नाही जास्त क्रीम, बेस जास्त असतो. आणि आता ह्या केकचं मी तुम्हाला फायनल वजन दाखवते किती होतं. त्यामुळं प्लीज प्लीज तुम्ही जर होम बेकरकडनं घेत असाल तर त्यांच्या त्यांच्याकडे बार्गेनिंग करत बसू नका, कारण हा अर्धा किलोचा केक आहे. तुम्ही पा तुम्ही पहा की तो किती होतोय ते. हा जो आहे अर्धा किलोचा केक आहे, शून्य झालेला आहे बघा. आणि ह्याचं वजन तुम्ही आता पाहाल, सातशे सत्याऐंशी ग्रॅम झालेला आहे, म्हणजे जवळपास आठशे ग्रॅम झालेला आहे ह्याचं वजन. नाही, ऑर्डर आहे ही, घरचा नाही आहे, ही ऑर्डर आहे. हा अर्धा किलोचा केक जवळपास साडेसातशे ग्रॅम पकडा तुम्ही, ह्याचं वजन वजा करा, साडेसातशे ग्रॅम होतोय. आणि हा केक आम्ही किती रुपयाला विकायचा सांगा. तुम्ही जर यातही कमी करून मागत असाल तर कसं परवडणारे आहे. आणि ह्याच्यामध्ये मी प्रॉपर सगळं जे रसमलाई असती ती प्रॉपर तयार केली आहे घरीच आणि बनवलेला आहे. त्यामुळे जे कोणी तुम्ही घरगुती लोकांकडनं केक घेत असाल तर प्लीज त्यांना असं म्हणू नका की कमी रेट करा वगैरे काय, कारण ते तुम्हाला कधीच कमी देत नाहीत, ते तुम्हाला एक्स्ट्राच देतात. आणि तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर देणार त्यावेळेस ते फ्रेश तयार करून देतात. बाहेरचा जो केक असतो तो तुम्हाला दोन ते तीन दिवस शिळा असा मिळतो, ते कोणीच तुम्हाला ऑर्डरवर करून देत नाही, ते तुम्हाला कंपनीकडनं बनवून येतात आणि ते येतात.
नाही नाही, हा दोनशे रुपयाला नाही शक्य मिळणं. दोनशे रुपयाला जर हा केक मिळत असेल ना तर तो माणूस धन्यच म्हणायचा, कारण दोनशे रुपयाला काहीच मिळणार नाही त्या माणसाला, तो त्याच्या पदरचं देईल. तुम्ही इथे पाहू शकता मी ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं वापरलेलं आहे. त्यामुळे हा दोनशे रुपयाला जर कोणी देत असेल तर तुम्ही मग तर तो माणूस धन्यच समजायचा. आवडला? ज्यांनी कुणी जॉईन केलंय. Thank you live join केल्याबद्दल. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. जे कोणी नवीन असेल ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.